ऐ सबलं मुखात सांग समबना ऐ ಮಾ गेल्या तीन दिवसापासून या उंबरकोर परिसरामध्ये या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आजूबाजूच्या परिसरात बिबट्याने धुमाकूळ माचवलेला आहे त्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये काही मुलांना जखमी केलं त्यांनी काही फॉरेस्ट ऑफिसर हो काल जखमी झाले ही अक्षरशः बाब आणि दुःखद घटना आहे त्यामुळे या त्या गावकऱ्यांना तमाम समाज बांधवांना माझं जाहीर आव्हान आहे की फॉरेस्ट ऑफिसर हो त्यांचा स्वतःचा जीव धोक्यात घालून जनतेला वाचवण्याचं काम करतात बिबट्यापासून बिबट्याला पकडण्याचं काम करतात त्यामुळे सगळ्यांनी शांतता ठेवावी आणि पूर्वी फॉरेस्ट विभागावरती विश्वास ठेवावा कारण मला माहिती आहे या फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी बरेच बिबटे पकडलेले आहेत त्यामुळे ते पण माणसं ती आपणही माणूस आहे त्यामुळे कोणी दगडफेक करू नये आणि कोणीही त्या बिबट्याला चिवताळून देऊ नये कारण शेवटी तो एक प्राणी आहे त्यामुळं आपण सगळ्या बांधवांनी डोंगर दरे जे आहेत तिथं कोणी आग लावू नये आग लावल्यामुळे पशु पक्षी प्राणी हे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येतात त्यामुळं असे हिंस्र प्राणी माणसावरती अटॅक करतात त्यामुळे सर्व बांधवांनी पुन्हा एकदा मी सांगतो की फॉरेस्ट ऑफिसरला सहकार्य करावे आणि आपण शांतता ठेवावी लवकरच बिबट्या आपल्या फॉरेस्ट ऑफिसरांच्या जाळ्यात येईल आणि यात आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना नक्कीच न्याय मिळेल आणि कोणीही घाबरायची गरज नाही कोणाला काही वाटलं तर तुरंत फॉरेस्ट ऑफिसर यांना कॉन्टॅक्ट करा मला करा कॉन्टॅक्ट परंतु सगळ्यांनी शांतता ठेवली या उंबरकोण परिसरात ज्या पद्धतीचं टेरेन आहे तर ते अतिशय जोखमीच असं आहे तर आम्हाला जो बिबट्या लोकेट करायचा आहे तर खूप जास्त झाडांची गर्दी असल्यामुळे आणि जागा उंच खोल असल्यामुळे बिबट रेस्क्यू करण्यात थोडी अडचणी निर्माण होत आहेत आम्ही आत्ता चार पिंजरे आणि दहा कॅमेरा ट्रॅप आणि तसेच ड्रोन सर्व्हलन्सच्या आधारे आम्ही शोधण्याचा प्रयत्न करत आहोत आणि साधारणतः नाशिक जिल्ह्यातून पाच टीम नाशिक त्र्यंबकेश्वर आपली इगतपुरीची टीम आहे सिन्नरची टीम आहे आणि नानाशीची टीम बिबट भीवर, पकडण्यासाठी आता सक्रिय आहे काल दिसला होता मात्र आज सकाळपासून तो दिसलेला नाहीये जागा बदलल्या असू शकते का असा अक अंदाज आहे आमचा आणि आम्ही पुण्याहून डॉग स्क्वॉडने देखील सर्चिंग चालू आहे तर सध्या प्रेस मिळतो आहे तर आम्ही बघू पुढील कुठे आम्हाला लोकेट होती त्यानुसार पकडण्याचा प्रयत्न करू रात्री तीन वाजेपर्यंत ऑपरेशन चालू होत नाही निश्चितच तो या जवळपासच्या परिसरातच असेल तर आपल्या ज्या टीम ऍक्टिव्ह झालेल्या आहेत तसेच रात्रीचे ड्रोन सर्वेलन्स थर्मल ड्रोन ने आम्ही सर्च करत आहोत तर नक्कीच लवकरात लवकर बिबट्या पकडण्यात येईल किती वर्षाचा असेल साधारणचा सा हा बिबट्या दहा ते बारा वर्षाचा असावा എന്ത